भारताचा पहिला स्वातंत्र्य सोहळा म्हणजे शिवराज्याभिषेक. या शिवराय राज्याभिषेकाची महती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. रयतेच्या मनावर कोरलेला स्वातंत्र्याचा जयघोष अशा प्रकारचं वर्णन त्याचं करता येईल. छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी हा सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तो ऐतिहासिक आनंदोत्सव असला तरी तो सहजासहजी घडलेला प्रसंग नव्हता. तिथपर्यंत पोहोचण्यासाठी छत्रपती शिवरायांच्या अगोदरच्या दोन पिढ्यापासूनचे प्रयत्न सुरू होते. तिसऱ्या पिढीमध्ये या प्रयत्नांना यश आले. तीन पिढ्यांच्या स्वप्नांची स्वप्नपूर्ती म्हणून या ठिकाणी या राज्याभिषेक सोहळ्याकडे आपल्याला पाहता येईल. वेरूळचे शहाजीराजे भोसले यांचे वडील मालोजीराजे भोसले, सिंदखेड राजा येथील मासाहेब जिजाऊ यांचे वडील लखोजीराजे जाधव आणि फलटणचे वनगोजीराजे नाईक निंबाळकर यांच्या मनात स्व या स्वराज्याचे बीजारोपण झाले होते. आणि त्या दृष्टीनं या ठिकाणी या पिढ्यांनी आपल्याला या ठिकाणी या मातीमध्ये किंवा या स्वराज्यामध्ये या ठिकाणी अशा प्रकारचं रोवून घेतलेलं आहे, प्रयत्नांची पराकाष्ठा केलेली आहे. आणि <clears throat> खऱ्या अर्थानं म्हणजे एकेकाळी निजाम स्व शाहीसोबत या ठिकाणी खऱ्या अर्थानं निजाम, मोगल, आदिलशाही, सिद्दी, पोर्तुगीज या सगळ्यांना वचकून या ठिकाणी अशा प्रकारचं या सर्वांवर वचक असणारं हे मातब्बर घराणं. या अठरा मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी शहाजीराजांचा वेरूळच्या भोसले कुळात जन्म झाला आणि बारा जानेवारी आठ पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सिंदखेड राजा येथील जाधव कुळात जिजाऊंचा जन्म झाला. पुढे सोळाशे दहामध्ये वेरूळ येथे भोसले गणित या दोघांचा विवाह संपन्न झाला. बालपणापासून दोघांच्याही कुटुंबामध्ये होत असलेली स्वराज्याची चर्चा दोघांनाही या ठिकाणी परिचित होती. एवढेच नाही तर अशा चर्चेच्या वेळी निंबाळकर व भोसले सिंदखेड राजा येथील जाधवरायांच्या वाड्यामध्ये खलबते करत असताना या ठिकाणी दिसून आले. सोळा फेब्रुवारी एकोणीस सॉरी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. जे स्वप्न आपल्याला पूर्ण करता आलं नाही ते शिवरायांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रयत्न शहाजीराजे भोसले आणि मासाहेब जिजाऊ या ठिकाणी यांनी केलेला आहे. शहाजीराजे जिजाऊंनी शिवबान शिवबांवर लोकसेवक, लोककल्याणकारी राजा असे विविध संस्कार या ठिकाणी केले. रयत सुखी, समृद्ध आणि समाधानी व सुरक्षित राहावी अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. याशिवाय <clears throat> म्हणजे दोघांनी म्हणजे शहाजीराजे असेल आणि जिजाऊ आऊसाहेब असतील या दोघांनीही अशा प्रकारचं स्वप्न स्वराज्याचं या ठिकाणी र या ठिकाणी पाहिलं आणि शिवबानं ते अस्तित्वात आणलं. पुढे या ठिकाणी पुण्याची जहागिरी शिवबां शिवबांकडे या ठिकाणी देण्यात आली. अनेक हत्ती, घोडे, पायदळ, विश्वासू मंत्री, सरदार, सेनापती, तज्ज्ञ शिक्षक, खडतर अशा अवघड कामे करणारे धाडसी लोक, अगणित खजाना आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राजमुद्रा भगवा ध्वज या ठिकाणी दिला. हे खऱ्या अर्थानं शहाजी राजांनी निर्माण केलेलं विस्तार व नंतरच्या काळात छत्रपती शिवराज्याभिषेकाच्या दृष्टी दिशेनं टाकलेलं पहिलं पाऊल होतं असं म्हणायला हरकत नाही. जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली बालशिवबा सह्याद्रीच्या बारा मावळ या ठिकाणी फिरत होते. सवंगडी असतील, सोबत स्थानिक देशमुख असतील, पाटील, कुलकर्णी, शेत शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, श्रमकरी, कामगार, अठरा पगड जाती जमातीतील लोकांना या ठिकाणी शिवरायांनी सोबत घेतलं. तर दुसरीकडे संत तुकारामांसारखे आध्यात्मिक मार्गदर्शक सुद्धा याच काळात शिवरायांच्या पाठीशी उभे राहिले. हळूहळू या ठिकाणी हे स्वराज्य म्हणजे सैन्य भरतीसाठी वेगवेगळ्या घराघरातून तरुण पुढे येऊ लागले. बघता बघता तोरणा, राजगड, रोहिड रोहिडा, रायरेश्वर, पुरंदर, कोंढाणा यासारखी किल्ले या ठिकाणी स्वराज्यात सामील झाले. रांजा गावच्या बाबाजी गुरज गुजर पाटलाला छत्रपती शिवरायांनी एका महिलेचा बदअमल केला म्हणून चौरंग केला, हात पाय छाटून टाकले. अशा प्रकारचा शिवरायांची महती घराघरात, जनमानसात आणि मनामनामध्ये या ठिकाणी पोहोचलेली आहे. अफजल अफजल खानाचा वध असेल, पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटका असेल, शाहिस्ते शाहिस्ते खानाची फजिती आणि त्याचं बोटं छाटते असेल, कारतलब खानाचा पराभव असेल, सुरतवरची स्वारी असेल, मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेर खान सोबतची पुरंदराची लढाई आणि तह असेल, स्वराज्यातील पस्तीस किल्ल्यापैकी तेवीस किल्ले औरंगजेबाच्या हवाले करण्याचा तह असेल, आग्रा भेट असेल आणि तिथून औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन स्वराज्यात बाल शंभूराजेसह सुखरूप परत येण्यास अशा असंख्य शिवपराक्रमाने गाजलेल्या सर्व सम्राट तसेच सत्ताधीशांच्या तोंडचे पाणी यामुळे पळाले. परिणामी छत्रपती शिवराय ही शक्तिमान दैवी शक्ती आहेत अशा प्रकारचं त्यावेळेस बोलू ला बोललं जाऊ लागलं आणि जगातील नामांकित योद्ध्याच्या भरगच्च भरणा असलेल्या मोगलशाही, आदिलशाही, कुतुबशाही, सिद्धी, पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज यांच्या नाव फौजा व नौदल यांना यांचा छत्रपती शिवरायांच्या फक्त नावानंच थरकाप या ठिकाणी उडत होता. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू धर्मीय असल्याने स्वाभाविकरित्या त्यांनी हिंदू धर्माचे संरक्षण हे नैसर्गिक न्यायाने केले, तसेच वेळोवेळी अत्यंत कर्मठपणे ते केलेच, पण याचा अर्थ ते मुस्लिम व ख्रिश्चन धर्माचा द्वेष करत होते असं नाही. छत्रपती शिवराय हे जगाला जोडणारं नाव या ठिकाणी आहे. छत्रपती शिवरायांच्या राजमुद्रेत वैश्विक पातळीवरील बंधुभाव, एकात्मता, सुरक्षितता यांची हमी या ठिकाणी दिलेला आहे. ज्यावेळेस भारताची राज्यघटना लिहिण्याचं काम होतं आणि मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक प्रश्न विचारला त्यावेळेस की तुम्हाला राज्यघटना लिहिताना काही अडचणी आल्या का? त्यावेळेस त्यांनी सरळ सांगितलं की छत्रपती शिवरायांचं स्वराज्य माझ्या समोर होतं आणि अशा प्रकारचं हे स्वराज्य आणि भारतीय राज्यघटनेमध्ये सुद्धा हे एकात्मता, सुरक्षितता, बंधुभाव, समता, स्वातंत्र्य या सगळ्या गोष्टीचा उहापोह हे छत्रपती शिवरायांच्या काळात देखील या ठिकाणी तत्कालीन स्वरूपात राजेशाही असली तरी या ठिकाणी होता. अशा प्रकारचं एक जगाच्या ऐतिहासिक राजकीय घटनेचा उल्लेख करावा अशा प्रकारचा हा शिवराज्याभिषेक सोहळा या ठिकाणी म्हणता येईल. आणि शहाजीराजे यांच्या खांद्यावरून वाटचाल करत असताना जिजाऊच्या आणि संत तुकाराम महाराजांच्या मार्गदर्शका मार्गदर्शनाखाली असंख्य मावळ्याच्या बलिदानातून, माय माऊलींच्या त्यागातून राजधानी किल्ले रायगड येथे या ठिकाणी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी संपन्न झाला व या अभिमानास्पद व गौरवशाली समारंभाचे दैदित्यमान स्वरूप डोळ्यात साठवण्यासाठी स्वराज्य जननी मासाहेब जिजाऊ या ठिकाणी होत्या व स्वराज्य संकल्पक शहाजीराजे मात्र हयात नव्हते, पण त्यांना अपेक्षित अपेक्षित असलेलं रयतेचं लोककल्याणकारी राज्य निर्माण या ठिकाणी झालेलं होतं. शिवराज्याभिषेक हा रयतेच्या मनावर कोरलेला एक स्वातंत्र्याचा जयघोष होता. त्यामुळं रयतेच्या रयतेने मोठ्या आनंदोत्सवानं हा साजरा केला. या सुवर्ण क्षणाला साडेतीनशे म्हणजे तीनशे बावन्न वर्ष या ठिकाणी उलटून गेलेले आहेत, तरी तो क्षण आजही सुवर्ण क्षण म्हणून या ठिकाणी गणला जातो, मानला जातो आणि तो तशाच पद्धतीने या ठिकाणी साजरा केला जातो. शिवरायांनी मध्ययुगीन कालखंडामध्ये मानवी कल्पनेच्या पलीकडे जाऊन महान आदर्श घालून दिले आहेत. त्याचा आजही संपूर्ण जगाला आकर्षण आहे. म्हणून जगाच्या अनेक विद्यापीठामध्ये छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याच्या एका एका गोष्टीचा अभ्यास या ठिकाणी केला जातो. अगदी व्यवस्थापनाचे विद्यार्थी जागतिक पातळीवर छत्रपती शिवरायांच्या वेगवेगळ्या कौशल्याचा या ठिकाणी अभ्यास करत आहेत. हाच हाच या शिवराज्याभिषेक दिनी छत्रपती शिवरायांना नमन ठरणारा सोहळा.